नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का भावा बहिणींना सगळ्याचं जेवण? मला तर अजून हो का सकाळचा टाईम आहे औषधं प्यायचा, मी काय अजून औषधं पिली नाही, जेवण बी केलं नाही. तीन वाजत आल्या. चहा तर प्यायचाच नाही बरं का मला, जेवण नाही, पाणी सुद्धा पाणी सुद्धा मी आता पिली तीन वाजता. औषधं पिते आता. आज आहे त्या पोरी, म्हणजे पोरी आहेत, शाळा सुटली,
उद्या आम्हाला सुट्टी.
सुट्टी आहे.
उद्या परवा परीक्षा आहेत ना.
कशाच्या? हा हे ह्याच्या किती वेळ दिवस झाले तू जाते
दोन आठवडे.
एम एस सी आय टीला?
दोन आठवडे.
असं मग
आमचे नाही काही. ती दुसरे पहिले नाहीत का असतात म्हणजे पहिले आधीची पोरं त्यांची परीक्षा, म्हणजे दुसऱ्या शाळेतले इथे येत आहेत.
हम्म हम्म
दुसरे
असं आहे. आज दाजी आहे तर तुमचं घरीच. बुधवार आज सुट्टी, कामाची सुट्टी असते बुधवारची. त्या दोन पोरी बाहेर खेळतात खड. अपूर्वा, अपूर्वा गलास घेऊन ये, जे जेवायचंय बी मला, गलास घेऊन ये आणि जेवाय. आणि पोरी जेवते त्या भावा बहिणीनं. ऊन तर लय बा बाहेर जबरदस्त ऊन लागतंय, उन्हाळ्याचं ऊन. तर आता तिथं या माझ्यापाशी या, पोरी असल्या बरं वाटतं जरा. पाणी गरम केलंय आता ह्याला, आणलंय गलास.
काय? हो.
इथं बसा की माझ्यापाशी बसा, जेवण घेऊन ये मला.
तिला सांग ना का आता मी आणला ना एक ग्लास पाणी टाकून.
आणि ती तू आणलं तर काय होईल?
आणि आणि
हा मग बघितलं का? तिला सांग, ह्याला सांग. आज सकाळपासून काय भाऊ बहिणीने मी व्हिडिओ नाही टाकला, जाऊन दे, आता टाकते. औषध पिती, औषध पिती आणि जेवण करते थोडं. जेवणाचं तर काय माझं हे नाही राहिलं, टायमिंग नाही. संध्याकाळची मी जेवत नाही एवढी, काय नाही म्हणजे काय झालं काय नाही, भूकच लागत नाही मला, भूकच माझी हे झाली, बंद झाली.
पिते आता औषध. का औषध आहे? सकाळचा टायमिंग आहे ह्या औषधांचा. मला वाज झाली दुपार औषध प्याय.
तुझ्या पुरतच राहिलंय म्हणून कडक
हा,
तुझ्या पुरतच राहिलंय म्हणून कडक लागलं ग.
चटणी आणली असती तरी काय नव्हतं मला.
चटणी खा.
हा, होती का जवसाची चटणी असली?
ती खा आधी, ती खा आधी काल.
काय तरी खायचंच आहे होय भाऊ बहिणी.
चल. माझं नाव आहे थांब परत बघ.
हे औषध आणि गोळ्या खाऊ खाऊ तर जीव वैतागलाय.
नाही, तू सारखी पग असते बाई. काय सकाळी बी पग, काल बी पग, परवा बी पग.
त्या पोरींला लय नाद लागलाय खडं खेळायचा.
नाही.
बघा
नको बाय.
अगाय ठीक असं बाय.
दोन,
खड खडं खेळते ते हिरभर बी
चार, पाच, सहा, सात,
आणि रातभर बी, आणि कुठं बी खेळते तिथंच ठेवून देते ते खडं.
नऊ.
ते मला लसणाचीच मिरची खाऊ वाटली या.
करू का आता?
मिरची पावडर आहे का आपल्याकडे?
काय नाही, लसूणच संपले आता.
हा,
झोपी आहे का?
लसूण संपलं,
हम्म.
चवच नाही राहिली माझ्या तोंडाला.
काय खाऊ वाटते?
हा,
लसणाची मिरची खाऊ वाटते. दुसरी आहे की तू केलेली?
तीन,
ती तू केलेली चटणी लसणाची.
चार,
कोणची ग? हा हा हा, ती वय
पाच,
हम्म.
आहे का?
आहे ना.
मग आणखी
सहा,
तेल टाकून लय नको आणू, पण थोडीच आण, पोटात आग पडल उन्हाची माझ्या. औषध पिते भाऊ बहिणी. मीठ पण टाकते आता.
ग.
अयो काढा ये नाही, जाम झाली. होय व ऐ होय व ऐ एवढं काढून द्यावं मला, हे डरमचं निघाना.
पप्पा दिसतात.
निघलं.
सात झालंय. आठ, नऊ. कितीला आहे?
पाच,
हं? दोन पासून फिरली,
आठ, नऊ, आ
दोन पासून फिरली. अय, तू एकला जर गेली.
ठीक आहे भावा बहिणींना, आता औषध पिते, जेवण करते थोडं.
जाऊ.
जेवण नाही आहो, तीन वाजल्या तरी मी जेवण नाही केलं अजून.
एक, दोन, तीन, चार,
कसं
सात,
कसं काय?
नाही,
सहा, पाच,
नऊशे.
शेवग्याच्या शेंगाचं कालवण केलंय पोरीने.
आठ.
काय
ए, आठ, नऊ, नऊला नऊला हा, नऊला नऊला मांडीवर पडलेला.
तैडी आठला गेली.
सात घेतला, आठ घेतला, नऊला डायरेक्ट मांडीवर.
अगं, मी आठला पडले. सात घेतला ना, आठला पडलं.
मग तुझा डावच पासून.
चपाती
तुझ्या घेऊन होतो.
खाते थोडं, लय जेवण काय नाही जायचं, पण उलीस खाते आपलं.
आठ पासून आठ.
बरेच दिवस झालं जेवणच जाय नाही मला, काय झालं काय.
मी आठ आठ.
चार,
ही लसणाची आहे का?
हम्म.
पाच, सहा,
इतकं तेल ओतून आणलं
अगं ते डब्याने टाकलंय ना मी.
लसणाची चटणी.
सात, आठ, नऊ.
हा काय झालं म्हणली?
मतलब
हम्म.
माय पार नऊला गेला.
काय म्हणली?
इतकं तेल वाटतं.
डबे डब्याने टाकले त्यात.
आठपासून ठेवू का नऊ?
मीठ टाकलं.
मला काय सांगत
टाकू.
आठ.
नुसती लसणाची चटणी.
आठ.
चव लागतं का?
नऊला दोन आठ आठ
हम्म.
अगं मी आठला हाटलं ना.
लागते.
अगं नऊला हरली.
सात घेतला बर का, आणि तू बघायला लागलं का आठ घेतला ना का असं
चव लागते.
नाही नाही पडलं.
नाही पड. मला नाही खेळायचं.
जेवायचं. त्या औषधाची डबे उचलून ठेव.
माझं ते ते स्टँड पडत. उठ ना. उठ की. मग उठ की. उठ.
मग जरा चव येते जरा चटणीला. चवच नाही तोंडाला. अगं बंद करा ते खडं.
मला खेळायची.
चिडीच खेळती पण.
अं, पुण्याची पण जाते.
लागली त्याला त्या.
पहिल्यापासून.
नको. मी दिली इकडे. कसं किती जवळ किती.
लगेच जवळ.